असला मित्रांनो ढेंगे बघा, बघू ढेंगे आहे ना सॉलिड मित्रांनो, तुम्ही ढेंग्या असं असं हां या
टेंगे. चेंगे चेंगे ना चेंगे.
शपथ कडक नाही. आता प्रत्येकचा रेकॉर्ड ब्रेक नाही करू शकत. ते वैभवला सुद्धा एक लागला मित्रांनो बघा, कुठले आहे कडक, अय्या आयशा कडक. अरे बाबा बॅक टू बॅक मित्रांनो, हा तिसरा नाही इथून मित्रांनो लगातार 3 ढेंगे काढले.
हा लागत ते.
हा कसला आहे बघा. आपल्या 4-5 म्हणजे ढेंगे लागलेले आहेत. 5-6 प्रत्येक कुर्ले असतील ना, 5-6 कुर्ले आहेत. आणि इतर आपल्या मीडियम साईजची जी चिंबोरी आहेत तिथे समोर आपल्याला बघायला भेटतात. नमस्कार मित्रांनो, जय भवानी आणि जय शिवराय. तर पुन्हा एकदा आम्ही पेन रायगडकर आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो आज आपला खूपच स्पेशल व्हिडिओ होणार आहे, कारण आज आपण खूप काही दिवसानंतर निघालो ते म्हणजे चिंबोरी पकडण्यासाठी. आणि तो चिंबोऱ्यांचा व्हिडिओ असा मित्रांनो भरपूर लोकांना म्हणजे आवडतो सुद्धा. कित्येक दिवस झाले म्हणजे हा काय व्हिडिओ टाकण्यासाठी आपल्याला काय वेळ भेटला नाही, पण आज मित्रांनो उधाण आहे सध्याच्या परिस्थिती म्हणजे. इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, आज म्हणजे आम्ही आल्यानं आलेलो आहोत आणि या बाराचा परिसर तुम्ही बघू शकता. या बाराच्या परिसरामध्ये आम्हाला ठिकठिकाणी म्हणजे आल्या वगैरे टाकायच्या आहेत. खूप मोठं रिस्की काम आहे, तर नंतर आपण तुम्हाला मी हलवारपणे दाखवणारच आहे. त्या अगोदर मित्रांनो इथे तुम्ही बघू शकता माझे मित्र म्हणजे आज कोण कोण आलेले आहेत ते तुम्हाला जवळून मी दाखवतोय. त्यांचा तिथे आल्यानं वगैरे खाना म्हणजे काय आणलेलं आहे ते बांधण्याचं काम चालू आहे. तर जाऊया तिथे डायरेक्ट भेट आपण देऊया. तर इथे आपण बघू शकताय, इथे वैभव आहे सध्या, म्हणजे जास्त प्रमाणात म्हणजे कमीच येतो तो. माझा पार्टनर तुम्ही बघू शकताय प्रतीक आहे. आणि हा एक चेहरा तुम्ही नवीन एक चेहरा आहे, त्याचं नावसुद्धा नवनीतच आहे. भाई चेहरा दाखव. अरे वा.
घे या घे.
तर मित्रांनो इथे बघू शकता आपण खाणं वगैरे असं वगैरे आज भारीच आहे. कोंबड्यांचे डोचके वगैरे आहेत, पाय आहेत आणि ओल्या मुशा आहेत आणि सुक्यासुद्धा मुशा आहेत. त्या आपण म्हणजे पाण्यात भिजत घातल्या होत्या म्हणजे रात्रीच्या वेळी. तर वैभव तुला काय इथला अंदाज वाटतोय आजचा, म्हणजे काय वाटतंय परिस्थिती
जाम चिंबोरी लागते ना आज असं वाटते.
असं वाटतंय? म्हणजे कन्फर्म डायरेक्ट केलेला आहेस अगोदरच, आता बोललोय म्हणजे दाखवायला लागतील आपल्याला.
कन्फर्म.
पण मित्रांनो सांगितल्याप्रमाणे इथे वैभवला म्हणजे कॉन्फिडन्स आहे त्याच्यात एवढा की तो बोलतोय की भरपूर चिंबोरी लागतील म्हणून. तर आता त्याचा कॉन्फिडन्स मित्रांनो काय आहे ना थोड्या वेळ आपण बघणार आहोत. त्या अगोदर म्हणजे आपण आल्या वगैरे टाकून घेऊ, त्यांचा खाना एकदा काय बांधण्याचं काम झालं पूर्ण ओकेमध्ये की आपण इथे आल्या टाकू, नंतर आपण बघूया या चिंबोऱ्यांमागचा कहर म्हणजे काय आहे तो. ओके ना, डन ना, डन, ओके ठीक आहे. मित्रांनो ज्या डबक्यांबद्दल मी बोललो होतो ना, हे डाय आहेत. या डायमध्ये सध्या तरी मित्रांनो पाणी आलेलं नाही आहे. रात्या पाण्याचं म्हणजे पाणी आला होता, अजून वरती यायला वेळ आहे. जर आला ना इकडे पाणी मित्रांनो तर कहरच काय काम 25 करून टाकणार. एक या बाजूला इथे टाकलेले आहे, त्या डायामध्ये आपल्याला इकडे सुद्धा टाकायचे आहे. अजून पाणी खालचं आहे ना मित्रांनो, जमीन दिसतंय, चिखोल दिसून येते पाण्याचा.
<laughs> काय मित्रांनो, 10-12 आल्या टाकून झाल्यानंतर इथला हा तुम्ही म्हणजे उघडकीस म्हणजे असा परिसर आहे मित्रांनो, जास्त काय म्हणजे अडचण नाही इथे. पंढरपूर गावची कुलस्वामिनी आई आकादेवीचं जुनं मंदिर या ठिकाणी होतं. तिथे तुम्ही झेंडा बघू शकताय, चिंच बघू शकताय. त्या ठिकाणी आपण मागच्या वेळी ते मंदिर दाखवलं होतं. आकादेवीचं म्हणजे जुनं मंदिर या ठिकाणी म्हणजे स्थापित होतं. सुंदर म्हणजे असे चाफ्याची वगैरे फुलांची झाडं वगैरे आहेत, चिंचेचं झाड वगैरे भरपूर काय म्हणजे आहे, बघू शकताय तुम्ही. तर ठीक आहे, ते आता पुढे गेलेलेच आहेत. मित्रांनो शेवटची आले आहे, संपूर्ण आपल्या 22 आल्या आपण टाकून घेतलेल्या आहेत. आणि ज्या आपण स्टार्टिंगमध्ये टाकल्या होत्या, ज्या चलीमध्ये आल्या, त्यांना आपण आता भरपूर काही वेळ झालेला आहे. तर ही आली टाकून घेतोय आणि आपण तिकडे जाऊया. त्यासुद्धा आपल्याला म्हणजे आल्या उचलायच्याच आहेत. त्याच्यानंतर आपण बघू आपल्याला किती एकूण चिंबोरी टोटली लागतात ते, कारण संध्याकाळचे म्हणजे आता टायमिंग भरपूर झालेलं आहे, कारण आज नवमी असल्या कारणाने भरती लेट आहे. नाही नाही करून तरी 3 3:30 आताच वाजलेले आहेत. तर थोडाफार वेळ वेळ म्हणजे आपल्याला नाही नाही करून तरी दोनच उचलण्या भेटतील ना भाऊजी, तरी आपल्याला दोन उचलण्या भेटतील.
हो.
चला तर डायरेक्ट चलीमध्ये भेट देऊ, त्याच्यामध्ये काय लागतंय काय नाही. थोडा वेळ झालेला आहे म्हणून उचलायला तर लागतं. चलो
बी एक टाइम टाकलाय.
उचलू द्यायला. अरे वा, कसली काढली बघा, कुर्ली ना ढेंग्या.
तू त्याला पण लागला.
अरे वा, कसला मित्रांनो ढेंग्या बघा, लाईनचा फॉर्म आहे.
फॉर्म आहे
आज मला वाटतंय वैभव तुला हा मोडून टाकते शाप.
ना, आता मोडतो पुढचे आले.
हो काय, एक चांगल्या प्रकारचा मित्रांनो प्रतीकने ढेंग्या काढला बघा. मगाशी त्यांनी पहिलीच आली उचलली होती, त्याच्यामध्ये ठीक आहे छोटासा चिचा काढला होता, पण आली फेल नाही. आणि दुसऱ्या आलीमध्ये लगेच त्यांनी मित्रांनो ढेंग्या आपल्याला काढून दाखवला. आज खुश आहे तो, तो काय ऐकत नाही. शपथ
भरलंय बघ.
तुला स्टार्टिंग मध्ये सांगितलं की उचलण्या अगोदर सांग मला. मित्रांनो एक चांगलीच कुर्ली भरलेली आहे बघा, कारण या ठिकाणी म्हणजे पाणी कमी होतं मित्रांनो, म्हणून मी गेलो नाही जवळ.
आणि मी सांगून बोललो इथं कुर्ली लागल.
तर वैभवच्या अंदाजाप्रमाणे वैभव बोलतो इथे लागल चिंबोरा, लागलाच आणि कुर्ली काढून दाखवली, कसली भरलेली आहे बघा, शॉर्लेट कुर्ली कडक.
जड आहे.
वा, वैभवच्या कॉन्फिडन्सला म्हणजे मानायला पाहिजे.
आली टाक,
प्रतीक अब तेरा का होगा भाईजान.
पाणी तर भरू दे, पाणी भरल्याशिवाय कशी लागतील?
हां, जसजशी मित्रांनो चिंबोरी लागत जातील तर तसं म्हणजे भाऊजींच्या चेहऱ्यावर थोडासा नूर येत आहे.
आली टाकलेली कोणी जागा करून.
किती दिवसातून म्हणजे भाऊजी आलेले आहेत, नवनीत भाऊजी आमचा आई. मस्त मित्रांनो एक चांगली कुर्ली लागली, ढेंग्या लागला, कुर्ली लागली, दोन मिडलची लागली.
ऐ, रॉकी पूर्ण दिसत जाई खाना बिना चिंबोरी पुरा
हां म्हणजे पाणी मित्रांनो त्या ठिकाणी जास्त भरले सुद्धा नाही. हे बघा सध्याची म्हणजे पाण्याची परिस्थिती म्हणजे इथे ही आहे, नॉर्मलच पाणी आहे, पण ती मला वाटतं तिला भरपूरच भूक लागली असावी. हे बघा सध्या अजून पाणी काय भरले नाही, आम्ही आले टाकून ठेवलेले आहेत. सुरुवात चांगली झाली, नंतर आपल्या डायामधल्या सुद्धा आल्या उचल्याच्या आहेत. चला, अरे वा,
पुढे बघ. भरलेलं आहे बघ पाणी.
चांगली साईज आहे. अरे
भाई जो काला कष्ट आहे हिला.
काय बोलतोस मित्रांनो, मगाशीच बोललो होतो या डायामध्ये मित्रांनो अजूनपर्यंत पाणी लोटलेलं नाही आहे, तरी सुद्धा बघा याच्यामध्ये दोन चिंबोरी लागलेले आहेत.
ती उचलू का आली तिकडे वैभव.
उचल प्रतीक, हे बघू शकताय तुम्ही,
हाय हाय तिला पण ठीक आहे.
छोटी साईज आहे पण ठीक आहे, व्यवस्थित आहे चिंबोरी. वैभव जरा असे दाखव. त्याचप्रमाणे याच्या दोन आपण आल्या टाकल्या होत्या.
हे बघ, हे बघ कसला आहे बघ कुर्ली बघ,
अरे वा कुर्ली कडक. प्रत्येकला पण आज मानायला पाहिजे, प्रत्येकचा पण दिवस भारीच आहे. बघा कसली कुर्ली लागली बघा,
काष्टा बघ कसला आहे, जाम भरलेली आहे.
मस्त आहे मस्त आहे, सॉलिड.
वा गौऱ्या कुर्ली कसली भरली बघ.
वा थोडंसं म्हणजे ऊन पडतंय त्याच्यावर, म्हणजे क्लायमेटनुसार म्हणजे आपल्याला क्लॅरिटीमध्ये काय दिसून येत नाही.
मला ते आली बाराच आहे.
पुन्हा एकदा एक डायामध्ये मित्रांनो आली, याच्यामध्ये आहे एक थोडासा विश्वास आहे याच्यामध्ये सुद्धा चिंबोर लागेल म्हणून. छोटीशीच आली आहे,
काय नाही.
काय नाही वाटत आहे काय काय नाही करता करता मित्रांनो शेवटी काढलाच चिंबोरा. असा कसा डायरेक्ट काय नाही बोलतोस. दाखव जरा इथे. बघू शकता मित्रांनो, एक ढेंगे आहे, मीडियम साईजचा ढेंगे आहे, पण असू दे, कशात तरी आपल्याला भर पडली. भाऊजी बरं वाटतंय का आता? चिंबोरी लागतात ना? चला पुढे पुढे निघालोय मित्रांनो. जर जशी चिंबोरी लागतात ना तर तसा मित्रांनो यांच्या चेहऱ्यावरती सुद्धा म्हणजे आनंद आपल्याला दिसतोय. भुकेने म्हणजे व्याकुल झालेले आहेत. खरी तर मेन आली आहे. वैभव काढशील काय आहे? अरे बापा खरंच
मस्त कुर्ली टेंगे
ठेंगे.
बघू, ढेंगे आहे ना सॉलिड. मित्रांनो तुम्ही ढेंग्या बघू शकताय. या वसराच्या म्हणजे परिसरामध्ये मित्रांनो जो कुठला एक चिंबोरा लागला ना तर तो भरलेलाच असतो. हे बघा कसला वाटतोय बघा तो, चांगलीच आहे काय, एकदम पण मोठा नाही आहे पण व्यवस्थित आहे, पण भरलेला आहे.
भरलेला आहे.
पैसा वसूल आहे आपला. म्हणजे इथे म्हणजे काय टाकायला लागतील काहीतरी, तसा नको आता इथं चावू येऊन.
गौऱ्या फोडला फोडला गौऱ्या फोडला.
नाही पण त्यांना शांत करा ना दादा.
पहिल्याच उचलणीमध्ये मग आपल्याला आल्या वगैरे अजून उचलायचे आहेत.
पाणी येता येता आलो असतो तर बरं आहे.
ठीक आहे, व्यवस्थित चाललंय. नवमी असल्या कारणाने पाणी म्हणजे थोडंसं म्हणजे स्लो स्लो भरतंय. चला आता दारा दाखवा या चलीमध्ये. एक दोघांची पैज आहे, या पैजेमध्ये कोण पहिला चिमोरा काढतंय आणि कोणाची आली फेल जातंय. <laughs> प्रतीक काय वा, एक कुर्ली आहे मित्रांनो बघू शकताय.
दोन आलं बारीक
वैभवची आली तर फेलच गेली. वैभव थोडासा नाराज, चिचा आलता मग
तिच्या आलता ये मग
मस्त आहे कुर्ली.
दाखवशील कधी. त्याप्रमाणे प्रत्येकचा आपण बघूया मित्रांनो. कुर्ली लागली बघा, आणि त्याच्यासोबत अजून एक आहे, म्हणजे एक छोटा सुद्धा लागला,
पाणी काढताय
दोन
मग तुला मोडला. आणि मगाशी दोन कोणाला लागली? त्यालाच ना?
मला.
नाही तुला लागली नाही, पण आता त्याने कुर्ली काढली.
इधर जरा
तो पण छोटा घे, छोटा घे.
नको टोकाला येतो, जाऊ दे.
तू सोडताव.
एक मित्रांनो याला आपण सोडून दिला कारण भरपूरच छोटा आहे, जाऊ दे त्याला, थोडेफार आपल्या नंतर भेटतील.
यांचा निकडं कसं लहान आला ढेंगे
काय वैभव काय पण व्यवस्थित घेऊन या मित्रांनो.
आवाज नाही आल्याक नाही बनवले.
थोडीशी म्हणजे जागा आहे ना विचित्रच आहे, म्हणजे भरपूर काय त्याच्या घनदाट म्हणजे झाडी वगैरे आहे, मांदले वगैरे आहेत, म्हणून आपण जास्त आतमध्ये काय घुसलो नाही.
तुम्हीच बनवल्यास.
पण ढेंग्याच काढलाय वैभवनी. ये कसला आलाय बघा चिंबोरासारखा, कडकच आहे रे, चांगलाच भरलेला आहे.
भाषेच आहे
नाही नशा नसले तर
अरे वा
काय हो सुभाष, ओके या काय
सॉलिड रे.
तिथं आली टाकायलाच लागत.
कोंबडीच्या मुंडीवरती आलेला आहे, त्याला मुशीचा पण हे मला वाटते. वैभव असं दाखव जरा थोडा, असं असं. हां या
चेंगे चेंगे ना चेंगे खांड घेतलीच दातांची माझी.
कसं आहे मित्रांनो, जर चिंबोरी लागायला लागली ना तर या प्रकारचा होप्स असतो एखाद्याच्या चेहऱ्यावरती. पाण्याची पातळी भरपूरच काय वाढलेली आहे, तरीसुद्धा तो म्हणजे आहे ना चालत चालत गेला होता, म्हणजे पाण्यातूनच वाट नसताना सुद्धा आम्ही एक साईडलाच म्हणजे राहिलो होतो.
टाकायला लागला होता.
भरपूर काय म्हणजे तिथे बघा घनदाट म्हणजे एकदम हे आहे, झाडं वगैरे आलेले आहेत, मांदलं पडलेत, हे सर्व काय.
हसते ना मला
वैभव काय तिथे पुन्हा टाकतस आता, म्हणजे कसं आहे लागलाय ना तर वैभव बोलते पुन्हा एकदा तिथं आले आपण टाकूया, तर तो टाकायला गेलेला आली.
टाकायला पाहिजे.
सुरुवात आहे मित्रांनो खरं सांगायचं म्हणजे. चला
चल फाटावर उचले आले.
आता काहीतरी मला असं वाटतं की मनावर घेतलाय,
ते उचलू का बाई?
एवढ्या घाईघाईमध्ये चिमोरा टाकू नको बस. आशा आशा बाबा अय्या आया शपथ कडक नाही.
कसं काढला बघ.
आता प्रत्येकचा रेकॉर्ड ब्रेक नाही करू शकत मित्रांनो.
किंग किंग
कसला आहे बघा तो ढेंग्या, शॉलेट दिसते दिसते
दिसतंय का नीट?
आंग्र बघ आता आंग्र
शॉलेट. एक साईडला वैभव पण उचलते, वैभवला सुद्धा एक लागला मित्रांनो
तो बघ, कुर्ली बघ कसली काढली.
भरलंय बघ कसली, भरलंय बघ कसली लाल
बघा. कुर्ली आहे, येते तू कुर्ली इथे घेऊन ये, तोपर्यंत मी प्रतीकचा ढेंग्या बघतोय थोडा. मित्रांनो म्हणजे सूर्यकिरण पडली त्यानुसार म्हणजे क्लायमेटनुसार आपल्याला म्हणजे क्लेटीमध्ये चिमोरा दिसू शकत नाही. हा हा हा
हे घे ना माझं
थोडा असा जो कडक.
या ते पण त्याच्यात आता पाला घ्यायला लागेल का बरं?
बहिणा भरलंय बघ
पाला मित्रांनो का घ्यावा, मागच्या वेळी आपण सांगितलं होतं एकामेकाला म्हणजे फोडत नाही.
इथून दोन लागले लगातार.
अगं तर मगाशी कुर्ली लागली होती ना,
हे नावा घे
नाही ढेंग्यात लागला मागाशी.
मगाशी पण ढेंगा मित्रांनो याच ठिकाणावरून एक ढेंग्या लागला होता.
त्याला शूट नाही केला त्यांनी.
आणि आता वैभव दाखव तुझी कुर्ली,
आले आली उचला तिकडं.
दाखव दाखव अशी दाखव, जवळ ये जवळ ये जरा कुर्ली.
जाम भरलेली आहे कुर्ली बघ, पूर्ण लाल बाजूला आहे.
ठीक आहे मित्रांनो बघा कुर्ली कसली भरलेली आहे. थोडा अंतर लांब आहे कारण आपल्या हातात मोबाईल असल्या कारणाने आपण एवढा काही जवळ जाऊ
विहिरीची आहे काय?
ती लाल
शकत नाही. पण दोघांनी बाकी कमाल केली. प्रतीक ऐक, जरी तुम्ही ढेंग्या काढला असलास तरी पण बिगेस्टमध्ये तू असशील, पण जास्त क्वांटिटीमध्ये पण तो आहे हो, हे पण विसरू नकोस.
काढ चल तिच्यान पण काढ चल. हा तो आले जास्त उचलतंय.
असं पण आहे काय.
प्रत्येकचं म्हणणं काय मित्रांनो, वैभव बोलता आल्या जास्त उचलतंय म्हणून त्याला जास्त चिमोरी लागलीत. पण मोठी मोठी चिमोरी जर विचार केलात ना, पण मगाशी पण वैभवला लागला, पण त्याच्यापेक्षा मोठा आता वय ह्याला लागला, प्रतीकला लागला. असू द्या.
ये पुढे येतो.
आता एक आली उचलायला गेला वैभव, पण ती थोडीशी एक फेल गेली, कारण मध्ये मध्ये आपल्याला आहे ना
विरलचा लागलाय.
लागलाय लागलाय,
लागलाय.
बोंबलत नाही.
तू सांग ना आम्हाला लागलाय म्हणून. मित्रांनो लागलेला आहे त्याला चिंबोरा, पण आपल्याला म्हणजे इथून काय स्पष्टपणे म्हणजे दिसून येत नाही, म्हणून आपण नाहीच हे करून टाकलाय. भाई तुमचा काय
काढतो चल पुढे.
भाई जोशात आहे.
काय ते पुढं बरं आहे.
मस्त लागलाय.
मीडियम साईजचं एक चिंबोर लागलेलं आहे वैभवला, बघू शकताय. चला अजून भरपूर काय आपल्याला पुढे बघायचं आहे, आपण आता पुढे जाऊया. कारण मी एक हां पिशवीला आता बाकी रंग आलेला आहे.
पिशवी बघ कशी भरली.
कोणचा नाही, पण कोण कमी नाही पडत.
वैभवचा
हा काढतोय, तो काढतोय.
आता मोडला तो बघ, मोडला मोडला.
हा काढला काढला. <laughs> नाही ह्याचा आहे.
नाही मस्त आहे पण
काय आहे कुठली?
गाडीला कुर्ली काढतो बघ,
डेंजर.
मित्रांनो हे बघा, आता जस्ट प्रत्येकने आता चिंबोरा काढला मीडियम साईजचा, त्याच्यानंतर पुन्हा एकदा मीडियम साईजचा चिंबोरा काढला.
तो गेला
हे खतरनाक मच्छर आहे, मच्छरमुळे सगळं काय म्हणजे
मच्छर नसतं तर आणखी बरा वाटला असता.
तिकडे लागला सर टाक जर अशी
डाऊन झालेला आहे मूड. वैभव गेला, चांगलाच गेला तारीवरून.
कुठे आली इथे?
तिकडे तिकडे पुढं असेल आली.
ही आली का?
लागला तर चांगला लागतो इथं मोठा. अशा बापा कुर्ली बघ, बापा बापा कसली आहे बघा मित्रांनो, चांगलीच भरलेली आहे कुर्ली आणि मोठी साईज बघा.
कुर्लीच लागली, कुर्ली बघ. वैभव मोडली हो तुला.
थोडीशी असं स्थिर ठेव वैभव. कुर्ली बघ, हातात पकडता,
दम धरते. चांगलीच आहे मोठी.
मस्त आहे बघा मित्रांनो कुर्ली. तरी असा वाटला होता, कारण मागचा अंदाज आहे की इथं बोल कुर्ली लागतं म्हणून, पण भर पडली याच्या ह्याच्यात.
भरले बघ कसले आहे, भरले बघ कसले ती.
असं आहे, ठीक आहे.
बरं पाला टाक ना त्याच्याने.
आता पाला इथं टाक टाकतं घे.
फोडते ना एकमेकांना चिंबोरी. ते बांधून घेतो काय असं वाटतं, जर बांधून घेतली तर बरा होईल,
हो दुसरी पिशवी घ्या आता,
हो मी घेतो बांधून.
नाही तर ती बांधून ती बघ आतमध्ये फोडताना.
दुसरी पिशवी घेतो.
थोडासा अजून पाला टाकतोय, कारण चिंबोरी वाढली मित्रांनो स्टार्टिंग पासून, तर एकमेकाला म्हणजे फोडतात. पिशवीमध्ये थोडी जास्तच भर पडली ना. आया आया मगाशी मित्रांनो डायामध्ये आपल्याला एकाच वेली म्हणजे दोन चिंबोर लागली होती पहिल्याच आलीमध्ये. अरे वा,
मी काय मस्त ढेंगे
बरं आहे बरं आहे, पण चांगलं आहे, मोठी साईज आहे. वैभव जरा दाखव इकडं.
किती उचलता आली.
वैभव आज जेवून आलास वाटतं, काय ते चांगला खाऊ पिऊन आलास.
वाटते.
खालू खालू पडल, खालून पडल. प्रत्येक मात्र फेल गेलाय तिकडं.
मला जाऊ दे,
अरे
थांब, तिथं जाऊ नको, तिथं जाऊ नको, थांब.
वैभव पडल तो.
मला जाऊ दे पुढे बसल.
त्याला तर येऊ दे.
या
भरलेला पाणीच नाही भरला बा इकडे.
तर पाणी भरलं असतं ना तर बिलांना निघली असती सगळी.
पाणी
मित्रांनो पाण्याची पातळी बघू शकताय. आम्ही भरपूर मोठ्या आशेवरती होतो, तर या डायामध्ये जर पाणी भरला तर आपल्याला भरपूर चिंबोरी लागतील.
तिथनं लागणं आता
पण पाणी नसताना सुद्धा म्हणजे चिंबोरी लागतात. आता मगाशी 2 आल्यांमध्ये आपल्याला इथे 3 चिंबोरी लागली आणि आता 2 आल्यांमध्ये 1 चिंबोर लागला, म्हणजे कुठे काय फेल जात नाही आपली फेरी. प्रभाग पाहिजे. अरे वा, रे मगाशी कोणी काढला होता
चेंगे चेंगे मिनी गारलेला मंगाशी.
काय चंगे काय?
दाखव.
मित्र एक चिंबोरा बघू शकता इथे, मोठा चिंबोरा आणि ढेंग्या.
ढेंगे ढेंगे ढेंगे.
दाखव दाखव क्लिअरिटीमध्ये दाखव जरा. चांगली बरी आहे साईज. <laughs> आता मगाशी आपण इथे फॉर्म बघितलाच होता. आता पुन्हा प्रतीक आणि वैभव एकाच ठिकाणी इथे मित्रांनो 2 आले आहेत.
वैभवला लागेल.
एक साईडला प्रतीक, मगाशी इथून प्रतीकने ढेंग्या काढला होता, तिथून वैभवने कुर्ली काढली होती. वैभव चिचे वगैरे टाकू नकोस. अय्या आय्या कडक.
वैभव
अरे बाबा बॅक टू बॅक मित्रांनो, हा तिसरा नाही इथून.
हा लागत ते
मित्रांनो लगातार 3 ढेंगे काढले. हा कसला आहे बघा, सॉलिड.
आला फॉर्म याच्यावर.
काय आज कोणाचा तोंड बघून आलास मला काय समजत नाही प्रतीक.
काय मला समजत नाही.
मस्त आहे बघा मित्रांनो, टवटवीत आहे. आता काय तो जरा उठलाय. भाविश पद्धतीने धरला असं बघा बरं होईल. बघू शकता मित्रांनो चांगलाच आहे. थोडासा व्हाईटमध्ये आहे, ब्राईटनेसमध्ये नाही. कदाचित थोडासा पोकाल असावा असं मला वाटतंय, पण लागला एक मोठाच काढला, बिगेस्ट काढला.
ए पिशवी दे ना. नाही ए पिशवी घे ना बाबा. नाही भरलेलं आहे एवढा पण नाही, पण आहे.
काढण्याला महत्त्व आहे, पण काढला. थोडासा आपल्या कॅमेऱ्यावरती काहीतरी मावशर पकडलेला आहे, पाण्याचा थेंब वगैरे असेल, थोडासा ब्लरिंग होतोय. वैभव आता काय तुला बोलायचं आहे?
काय नाही, तो पोकाल कारलाय त्यांनी तो.
पोकाल काढो किंवा काही काढो, चिंबोर तर चिंबोर असतो, समजला? तुझी सरासरी बाकी मोडली हो त्यांनी.
खालाय बघ.
आता काय तुला बोलायलाच काय आधार नाही. या कुर्ली बघू शकता मित्रांनो, कसली काढले बघा.
वैभव भरली व भरलेली
त्यावेळी थोडासा माझा कॅमेरा ऑफलाईन होता, बघूया.
चांगलीच भरली.
सर्वात जास्त मोठी मित्रांनो जर तुम्ही आतापर्यंत विचार केला तर प्रत्येकाने चिंबोरी जास्त काढलेली आहेत वैभवपेक्षा. आणि एक मोठी कुर्ली आपल्याला इथे दिसतंय, ज्या म्हणजे लाईव्हमध्ये आपण जर विचार केलात ना, प्रत्येक जवळ चिंबोर काढत होता त्यावेळी कॅमेरा ऑफ होता. त्याच्या बाजूला बघू शकता म्हणजे लालट म्हणजे टाईपचं म्हणजे कवर आलेले आहेत, म्हणजे पूर्णपणे म्हणजे कुर्ली भरलेली आहे. त्याला आस फक्त पायच आहे, काहीतरी एक घेऊन गेलेला आहे.
एक पलवला लाल बघ असल्या बाजूला.
दाखव जरा, असं दाखव समोर.
कसली कुर्ली आहे बघा.
मच्छर जाम चावते.
मित्रांनो आपला इथे शेवट तुम्ही पाहू शकताय.
तेव्हा तो हाणची
संपूर्ण आले आपण म्हणजे गुंडून घेतलेले आहेत.
मी अंगठा घालतो हो तुझ्या.
आल्यान जेवढं काय खाणं वगैरे होतं म्हणजे असं वगैरे होते ते आपण काढून घेतलेले आहेत. ते म्हणजे वैभवनी चिंबोरी बांधता बांधता म्हणजे काढून घेतलेले आहेत. आणि थोडीफार म्हणजे चिंबोरी आले आहेत बांधायची. तुम्ही भरपूर म्हणजे कुर्ल्या वगैरे बघू शकताय. तो ढेंगेच वरतीच आहे. मला वाटतं मोठा कोणी बांधला वैभव, तुम्हीच काय?
मग
प्रत्येक बांधतोय चिंबोरी, वैभव बांधतोय. नवनीत तुम्ही काय बांधलास का नाही?
नाही, मला येतच नाही.
नाही, नवनीतला म्हणजे चिंबोरी बांधण्याची माहिती नाही, कारण चावला तर उगाच म्हणजे रिस्क घेत नाही तो.
चायना स्टाईल मध्ये बांधतो तो.
असू द्या, एकदाच म्हणजे चिंबोरी संपूर्ण जेवढी आपल्याला भेटली आहेत ना ती म्हणजे बांधून घेऊ. त्यानंतर एकदा चिंबोरी दाखवू, नंतर आपल्या व्हिडिओचा आपण एंड करू.
आहे हो क्वालिटी.
मी खिलं मारन.
आहे काय सॉलिड मित्रांनो तुम्ही बघू शकताय.
असली भरले बघ.
त्याच्या कवटीवरतीच लाल लाल म्हणजे असं ग्लो आलेला आहे बाजूच्या दिशेने.
इकडे एक एक आहे बघ, पक्की पिकलेली बघ, पक्की पेरान भरलेली.
ही बघ, ही पण मस्त भरले.
म्हणजे याच्यातून संपली काय?
हा, त्याच्या हे आहे बारीक बारीक सगळे.
हां, छोटी छोटी पण घेतलेली आहेत.
असला आहे असला. होय बघ, ह्यांना घे, ह्यांना घे. तुम्ही कुर्ली घे, ही कुर्ली घे.
पिवळा बोराईला
बाराच्या साईडला जर मित्रांनो तुम्ही विचार केलात ना, चिंबोरी जरी थोड्या प्रमाणात लागली तरी पण ती भरलेली असतात
कुर्ली एक घे.
ती
चिंबोरी.
आहे तुला सुद्धा
म्हणून जरी आपण छोटी जरी घेतली ना
दोरा दे, दोरा तिथं.
कुठं आहे तो?
तरी पण काय हरकत नाही आहे.
गावर दोरा एक दे.
आणि आज पाण्याने खरं सांगायचं म्हणजे जर गेम केली आमची, नवमी असल्या कारणाने म्हणजे पाण्याचा एवढा काय उदाहरण पूर्णपणे म्हणजे भांगलेलं आहे.
थांब, दोरा कापू दे.
आम्हाला असं वाटलं
चाकू दे.
चाकू आहे ना
की पाणी भरेल म्हणून, तर पाणी काहीच भरला नाही.
तो पाठी कापेल.
तिसरे उचलणे डायरेक्ट आपण म्हणजे आल्यांची म्हणजे गुंडलणी आपण सुरू केली. त्यानंतर जी काय आपल्या चिंबोर लागलेली असतील ते आपण समोर आपण दाखवू शकतोय. या चिंबोऱ्याची म्हणजे कुर्ली साईज म्हणजे छोटीच आहे, तरी सुद्धा तुम्ही बघू शकताय
नाव सुद्धा का?
चांगली भरलेली आहे कुर्ली ती.
आता तू.
मित्रांनो संपूर्ण चिंबोरी म्हणजे बांधून झालेली आहेत. आणि जी काय आम्ही मेहनत केली या मेहनतीचं फल म्हणजे आपल्याला जेवढी काय चिंबोरी भेटलेली आहेत ना इथे समोर आहेत. आज म्हणजे मोठमोठे आपल्याला ढेंगे इथे जास्त करून बघायला भेटणार नाही, पण कुर्ल्या वगैरे आहेत. चिंबोरी देखणे आहेत. पाण्याने थोडंसं म्हणजे आपला गेमच केला, बोलायला काही हरकत नाही आहे. तरी थोडंसं हे दाखव इकडून, इथे बघू शकताय. नाही नाही करून तरी आपल्या 4-5 म्हणजे ढेंगे लागलेले आहेत. 5-6 प्रति कुर्ले असतील ना, 5-6 कुर्ले आहेत.
हम्म.
आणि इतर आपल्या मीडियम साईजची जी चिंबोरी आहेत तिथे समोर आपल्याला बघायला भेटतात. ज्या पलीकडे म्हणजे आपल्याला आशा होती ना तेवढी आपल्याला चिंबोरी लागलेली आहेत. तर मित्रांनो आज तुम्ही पूर्णपणे बघितलं असाल, थोडासा म्हणजे प्लॅन फिसकटला, पण चिंबोरी भरपूर काय लागली. म्हणजे जास्त प्रोफेशनल म्हणजे मोठमोठे आपल्या इथे ढेंगे वगैरे काय बघायला नाही भेटले, पण कुर्ल्या लागल्या. 4-5 आपल्या इथे ढेंगे बघायला भेटले. भरपूर काय माझ्या मित्रांनी मेहनत केली आणि नवमी असल्या कारणाने म्हणजे थोडासा भांग म्हणजे पाणी म्हणजे कमीच झाला, ठीक आहे, पण आपल्याला बऱ्यापैकी चिंबोरी लागली. मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवायचा आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केल्याशिवाय कुठेच जायचं नाही. तर ठीक आहे, याचप्रमाणे भेटूया पुढे म्हणजे नवीन व्हिडिओमध्ये. ओके ठीक आहे, बाय बाय.